Asian paints कलर अकॅडमी M C A तर्फे पेंटर बांधवांना प्रशिक्षण. Asian paints कलर अकॅडमी M C A नागपूरच्या वतीने पुसद येथे तीन दिवसीय प्रशिक्षणाची काल सांगता झाली. हे प्रशिक्षण राजे मंगल कार्यालय येथे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात आले. आपल्या वेळेनुसार हे प्रशिक्षण घेण्यात आले. संध्याकाळी साडेपाच ते साडेआठच्या दरम्यान झाले. या प्रशिक्षणामध्ये पहिल्या दिवशी रॉयल प्ले टेक्स्चर तानाबाना या टेक्स्चरमध्ये विविध प्रकारचे टेक्स्चरविषयी माहिती व प्रॅक्टिकल घेण्यात आले व नंतर या सर्व टेक्स्चरविषयी पेपर घेण्यात आला. दुसऱ्या दिवशी terrace decor plus water proofing म्हणजे डॅम्प प्रूफ प्ले किंवा छत सौंदर्यीकरण मटेरियलचे मार्बल फिनिश, टेक्स्चरवरून डिसिजन, टेराझो पॅटर्न, ऑर्नेट डिसिजन यामध्ये चार टेक्स्चरचे वेगवेगळे स्वरूप शिकवण्यात आले. एक एक डॅम्प प्रूफ टेक्स्चरमध्ये चार प्रकारचे टेक्स्चर तर चार टेक्स्चरमध्ये टोटल वीस प्रकारचे टेक्स्चरची माहिती सांगण्यात आली. तिसऱ्या दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये बेसिक इंटेरियर डिझाईन डिसिजन म्हणजे colour combination and light combination आणि कस्टमरशी संवाद. या बेसिक इंटिरियरमध्ये kitchen, hall, dining, bedroom, master bedroom यामध्ये कोणकोणते कलर यूज करावे व या कलरचा इफेक्ट काय याबद्दल माहिती सांगितली. डार्क शेडनी काय इफेक्ट होतो, लाईट शेडनी काय इफेक्ट होतो याहीबद्दल हर्षल पाटील सरांनी माहिती सांगितली. यानंतर गॅलरीमध्ये कोणकोणते लाईट वापरावे, पायऱ्या किंवा जिना चढताना लाईट वापरावा जेणेकरून आपल्या जिन्यावरील ग्रिलला लाईटमुळे वेगवेगळ्या प्रकारचा लुक येईल याचीही माहिती सांगितली. अशा प्रकारे हे प्रशिक्षण तीन दिवस चालले. या प्रशिक्षणाला पुसदमधील पंचवीस ते सव्वीस पेंटर बांधवांनी भाग घेऊन हे प्रशिक्षण यशस्वी केले. प्रशिक्षणासाठी ट्रेनर म्हणून हर्षल पाटील सर तर सुपरवायझर म्हणून योगेश पाटील यांनी आपली अधिक परिश्रम करून हे प्रशिक्षण योग्य रीतीने चांगले कसे होईल यावर भर दिला. यानंतर पेपर होऊन वेगवेगळे गिफ्ट देऊन प्रशिक्षणाची सांगता झाली.